गणेशोत्सवानिमित्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचे कुटुंबीय एकत्र आल्याचं चित्र गणेश चतुर्थीच्या दिवशी पाहायला मिळालं. मात्र या भेटीवर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुबुद्धीचा उल्लेख केल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी खोचक शब्दांमध्ये मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. मुख्यमंत्री फडणवीसांनी ठाकरे बंधू एकत्र आल्याचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी श्री गणेशानं सुबुद्धी दिल्यानं दोन्ही भाऊ एकत्र आलेत. दोन्ही भाऊ एकत्रित राहावे, दोन्ही भावांना अशीच सुबुद्धी मिळत राहावी अशी श्री गणेशाच्या चरणी मी प्रार्थना करतो, अशी प्रतिक्रिया नोंदवली. फडणवीस स्वतः राज ठाकरेंच्या घरी गेलेले. या संदर्भात राऊत यांना पत्रकारांनी विचारलं असता राऊत यांनी फडणवीसांवर निशाणा साधला. देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छा त्या क्षणी महत्त्वाच्या आहेत. दोन भाऊ एकत्र आल्यात हे त्यांना खरोखर मनापासून वाटतंय आणि मला खात्री आहे. काल स्वतः देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या गणरायाच्या दर्शनाला गेले, तिथं त्यांनी हात जोडला, त्यामुळे त्यांनी त्या गणरायाकडे तीच इच्छा व्यक्त केली असेल. महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्राच्या सध्या जे राजकीय संकट सुरू आहे ते दूर करण्यासाठी ज्या गणरायांना दोन्ही ठाकरे बंधूंनी बळ द्यावं, शक्ती द्यावी, नक्कीच देवेंद्रजींची हीच भूमिका असावी असं राऊत यांनी म्हटलंय. ठाकरे हे महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत, शेलार आणि फडणवीस नाही. ठाकरे यांची ही परंपरा आहे ती महाराष्ट्रात फार मोठी आहे. तसेच ठाकरे का अजिबात नाही, त्यामुळे त्यांच्यामुळे ठाकरे हे कायम सुदबुद्धी घेऊन जन्माला आलेले आहेत. महाराष्ट्राच्या कल्याणासाठी शिवसेना आणि ठाकरे यांचं कार्य सतत सुरू असतं. शेलार आणि फडणवीस हे मुंबईमध्ये जे वावरत आहेत ते ठाकरेंची कृपा आहे, त्यांनी मान्य केलं पाहिजे, नाहीतर त्यांना कबूतर हा कायदा गुजरातमध्ये जावा लागेल. ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात एक पाऊल पुढे जाणार नाही. मराठ्यांविना राष्ट्रगाडा न चालेल यासाठी ठाकरे यांचीच गरज आहे, महाराष्ट्राला आहे, असा टोला राऊतांनी लगावला. दोन्ही सेना एकत्र आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण होईल का या प्रश्नांनाही राऊतांनी उत्तर दिलंय. कार्यकर्त्यांच्या बाबतीत कोणी चिंता करण्याची गरज नाही. कार्यकर्त्यांना माहीत आहे काय होणार आहे आणि काय सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या मनात कोणताही संभ्रम नाहीये. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन प्रमुख नेते जरी असले राजकारणातले तरी सगळ्यात आधी ते भाऊ आहेत. त्यांच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्रातल्या राजकारणाला नवी दिशा मिळेल आणि बळकटी मिळेल याची खात्री कार्यकर्त्यांना असल्यामुळे हा गणेशोत्सव त्यांच्यासाठी अधिक आनंद घेऊन आलेला आहे असं राऊत म्हणाले.